प्रतिभा शिंदे महाराष्ट्रातील एका लहानशा गावातील महिला कार्यकर्त्या. त्यांनी नर्मदा धरण प्रकल्पामुळे विस्थापित झालेल्या लोकांच्या न्यायासाठी खूप कष्ट घेतले. लहानपणापासूनच त्यांना या लोकांच्या समस्या समजून त्यांना मदत करण्याची तीव्र इच्छा होती. बाबा आमटे आणि मेधा पाटकर यांच्या प्रेरणेनं 14 वर्षाच्या वयातच त्या सामाजिक कार्यात सामील झाल्या. धरण प्रकल्पामुळे विस्थापित झालेल्या लोकांसाठी त्या सातत्यानं संघर्ष करत राहिल्या. मात्र जेव्हा तिला पुनर्वसन धोरणं अपुरी आणि अस्पष्ट वाटू लागली, तेव्हा त्यांनी पुनर्वसन संघर्ष समिती स्थापन केली. या समितीद्वारे विस्थापितांना जमिनी, शिक्षण आणि रोजगार मिळवण्यासाठी त्या प्रयत्नशील आहेत. प्रतिभा यांनी महिला प्रतिष्ठान तयार करून आर्थिक सुरक्षितता, आरोग्य, शिक्षण आणि स्वच्छतेसाठी स्वयंसहायता गट, धान्य बँका आणि महिला परिषदा स्थापन केल्या. या उपक्रमांमुळे विस्थापितांना आर्थिक मदत मिळते आणि त्यांच्या मूलभूत गरजांसाठी आवाज उठवला जातो. सरकारच्या विविध योजना आणि पॅकेजेसची माहिती लोकांपर्यंत पोहोचवून प्रतिभा समुदायाला सशक्त करत आहेत. तसंच राष्ट्रीय पुनर्वसन धोरणासाठी इतर राज्यांशीही चर्चा करत आहेत. आज महाराष्ट्र राज्य महिला आयोग त्यांचं हे कार्य सन्मानित करत आहे आणि त्यांना आदराने गौरवित करत आहे.